आज आपण बनवणार आहोत स्वस्तात मस्त अशी आणि कमी वेळेत आणि कमी साहित्यात shepuchi bhaji, जी की बऱ्याच जणांना आवडत नाही. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नेहमीप्रमाणे स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. त्यासाठी इथे मी एक जुडी shepuchi bhaji घेतलेली आहे, जी की मी आधी निवडून घेतलेली आहे. त्यानंतर त्याला मी धुवून घेतलेली आहे. धुतल्यानंतर आपल्याला shepuchi bhaji जी आहे ती बारीक कट करायची आहे, जे की तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकतात. तर माझ्या पद्धतीने तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, shepuchi bhaji तुम्हाला नक्की आवडेल. त्यानंतर आपल्याला बारीक आपल्याला पूर्ण shepuchi bhaji जी आहे ती चिरून घ्यायची आहे. तर इथे मी सर्व shepuchi bhaji जी आहे ती बारीक चिरून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला दुसरीकडे एक वाटी घ्यायची आहे, त्यामध्ये आपल्याला नॉर्मल पाणी घ्यायचं आहे अर्धा वाटी. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला साधारणतः तीन चमचे मुगाची डाळ टाकायची आहे. मुगाच्या डाळीने सुद्धा आपल्या भाजीला उत्तम अशी चव लागते. त्यानंतर आपल्याला दुसरीकडे कढाई ठेवायची आहे. कढाईमध्ये आपल्याला तीन ते चार चमचे तेल टाकायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर आपल्याला नेहमीप्रमाणे जिरा आणि मोहरी टाकायची आहे, ज्याने की आपण जे की सगळ्या भाज्यांमध्ये आपण टाकतोच नॉर्मली. त्यानंतर ते व्यवस्थित तडतडल्यानंतर त्यामध्ये आपल्याला चिमूटभर जे आहे ते आपल्याला hing टाकायचं आहे. तुम्ही hing स्किपसुद्धा करू शकतात. त्यानंतर ते व्यवस्थित झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला साधारणतः सात ते आठ लसणाच्या ज्या पाकळ्या आहेत त्या मी चिरून घेतलेल्या आहे बारीक आणि त्या त्याच्यामध्ये टाकलेल्या आहे. त्यानंतर आपल्याला तीन ते चार हिरव्या मिरच्या ज्या आहेत त्या आपल्याला चिरून त्यामध्ये टाकायच्या आहे. ते टाकल्यानंतर हिरव्या मिरच्या ज्या आहेत त्या थोड्याशा आपल्याला लालसर होऊन द्यायच्या आहे, जास्त होऊन द्यायच्या नाही आहे, नाहीतर आपला लसूण जो आहे तो जळून जाईल. त्यानंतर आपण जी बारीक चिरलेली जी shepuchi bhaji आहे ती आपल्याला त्यामध्ये टाकायची आहे, जसं की तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. शेपूची भाजीला जास्त वेळ लागत नाही शिजण्यासाठी, जी की आपण ती साधारणतः पाच ते दहा मिनिटांमध्ये तयार होते shepuchi bhaji. तर ती आपल्या तेलामध्ये टाकल्यानंतर तिला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. परतल्यानंतर आपल्याला साधारणतः एक किंवा दोन मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवल्यानंतर तुम्ही बघू शकता आपली भाजी आधी केवढी दिसत होती ना आता केवढी दिसलेली आहे. त्यानंतर आपण जी भिजत घातलेली मुगाची डाळ आहे ती आपल्याला त्यामध्ये टाकायची आहे. त्यामधलं जे पाणी जे आहे ते सगळं काढून घ्यायचं आहे मुगाच्या डाळीतला आणि नुसते आपल्याला मुगाची डाळच त्यामध्ये टाकायचं आहे. ती टाकल्यानंतर आपल्याला व्यवस्थित ते परतून घ्यायचं आहे. परतल्यानंतर त्यानंतर आपल्याला इथे अर्धा वाटी जे आहे ते शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे. तुम्ही शेंगदाण्याचं कूट जे आहे ते स्किपसुद्धा करू शकता किंवा मुगाच्या डाळीच्या ऐवजी तुम्ही नुसतं शेंगदाण्याचा कूट जरी टाकला तरीही चालेल. त्यानंतर आपल्याला ते व्यवस्थित जे आहे ते परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मीठ टाकल्यानंतर आपल्याला ते सुद्धा परत आपल्याला भाजी जी आहे ती परतून घ्यायची आहे, जेणेकरून आपली जी सगळी सामग्री आहे ती एकत्र होईल. त्यानंतर आपल्याला साधारणतः दोन तीन ते चार मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आहे. तर इथे तयार आहे अशी आपली shepuchi bhaji, भन्नाट आणि चवीला एकच नंबर लागणारी आपली shepuchi bhaji तयार आहे. नेहमीप्रमाणे व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चलो बाय.